नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला मर्चंट बँकेतर्फे महिलांचा सन्मान करण्यात आला असून रथसप्तमी निमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिनांक सोळा फेब्रुवारी शुक्रवार रोजी येवला मर्चंट बँकेच्या वतीनं रथसप्तमीच्या मुहूर्तावर महिला भगिनींसाठी हळद कुंकवाचा वाण वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. येवला मार्क मर्चंट बँकेचा गाडा हाकण्यामध्ये महिलांचाही सहभाग असून बँकेमध्ये एकूण पाच महिला सदस्य असून महिला कर्मचारी देखील आहेत. बँकेच्या नवनियुक्त चेअरमन सोनल पटणी यांच्या संकल्पनेतून महिलांना स्टील डब्बा वाण वाटप करण्यात आला असून हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी येवला शहरातील सुमारे चार हजार महिलांनी सहभाग नोंदवला व येवला मर्चंट बँकेच्या भरभराटीसाठी शुभेच्छाही दिल्या. याप्रसंगी चेअरमन सोनल पटणी, संचालक छाया देसाई, पूजा काबरा, सोनल परदेशी, सारिका दिवटे यांच्यासह बँकेच्या मॅनेजर मनीषा राजपूत आणि बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
येवला मर्चंट बँकतर्फे सगळ्यांना नमस्कार. आज आम्ही मर रथसप्तमीनिमित्त हळदी कुंकवाचा भव्य आणि दिव्य कार्यक्रम आयोजित केला होता. तीन चार हजार महिलांनी जवळजवळ त्याचा लाभ घेतला आहे आणि त्यात आम्हाला खूप आनंद होतो आहे. खूप अगदी उत्साहाने महिला भाग घेतात, ते हिरिरीने येतात ते आणि सगळ्यांनी बँकेच्या भरभराटीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर त्यांच्या शुभेच्छामुळे आमची बॅ बँक अजून उंच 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 भरारी मारो हीच आमची मनोमन इच्छा आहे. याच्या मागे.
आपण येवला मर्चंट बँकेतर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये जवळजवळ तीन ते साडेतीन हजार महिलांनी सहभाग घेतलेला आहे. आपण एक डब्याचं वाण वाटलेलं आहे, त्यांना कुल्फीचा आस्वाद घ्यायला त्यांना आनंद दिलेला आहे. तर या कार्यक्रमात उत्साहाने महिला भाग घेत आहेत.
मी येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक येवला येथून मी सारिका मनोज उटे, डायरेक्टर म्हणून मी सर्व अ, अ, महिला भगिनींना रथसप्तमीच्या शुभेच्छा देते. आणखीन एक अ, येवल्याची जशी पैठणी म्हणून प्रसिद्ध आहे, तसेच इथं पतंगोत्सव देखील हा येवल्याचा एक प्रकारचा जान आणि शान देखील आहे. त्याप्रमाणेच इथं महिलांचा देखील हळदी कुंकवाला मोठ्या उत्साहाने सगळेजण प्रतिसाद देतात आणि आम्ही प्रत्येक वर्षी हा रथसप्तमीच्या शेवटच्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने सहभागी घे- सहभाग आम्ही मोठ्या उत्साहाने घेतो आणि सर्व महिला देखील याच्यामध्ये उत्साहाने सहभागी होतात.
आज आम्ही रथसप्तमी निमित्त हळदी कुंकू साजरा करत आहे. कमीत कमी चार ते पाच हजार महिलांना आम्ही वाण देतोय आणि कुल्फीचाही वाटप करतोय आणि बँकेच्या प्रगतीसाठी शुभेच्छा देतोय.
Bank cooperative bank limited येवलाच्या वतीने आज रथसप्तमीनिमित्त हळदी कुंकू राबवण्यात आले. त्यात येवलेकरा येवले येवल्याच्या महिला रहिवासींनी तीन ते चार हजार महिला उपस्थित राहून सहभाग दिला आहे. त्यांना डबा म्हणून वाण देण्यात आला आहे.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.